गेलो होतो तुमच्या दाजीच्या राणीला घेऊन दवाखान्यात. होय.
हो हो.
तुमच्या दाजीची राणी म्हणजे माझी स्कूटी, माझी स्कूटी म्हणजे आमची स्वामी, काय ती शिवस्वामिनी. शिवस्वामिनीनं अलीकडलं हीच वैताग द्यायचा ठरवलेला आहे भावा बहिणीनं, काय करावं.
नाही ताप देत, चालू असल्यासारखी नाही ताप देत.
आता तुम्हीच ती गाडी कामावर घेऊन जा.
हा, जातो.
200 रुपये गेलं तर गेलं आठवड्याचं पेट्रोलला, पण इकडं त्या कितीतरी पैसा घालवावा लागतो त्या ह्याच्यावर. काय नाही मग काय फुकट करून देतोय काय बिचारा तो? काय नाही काय नाही काय नाही असंच करतोय.
कुठे काय घेतले का?
हा?
काय मी नाव पैसे बिशे काय नाही.
मग आता टायमिंग लावा नाही, पण आता परत गाडी खोलायला लावली ना.
नाही.
मग?
गाडी खोलायचं काय एवढं असं काय काय असं काय 10 10 15 हजार घ्यायचं काय?
काय माहिती बाया, ह्या नवऱ्याने डोकं माझं उठवलं, ह्या नवऱ्याने डोकं माझं हलवलंय. जेव्हा तेव्हा ती गाडी आणि ती ही घरी राहिला की त्या गाडीसाठी खडं करते ते. आज बी त्या गाडीसाठी घरी राहिला ते. मी बी गेली, नेमकं काय आहे काय नाही बघायला तर गेले तिथं. मी आपल्या साईडला जाते, तिथं लय माणसं होती, त्यामुळे मी आपल्या साईडलाच बसलेले होते. काय केलं ह्यांनी, काय जुना टाइम लावला न काहीतरी खोललं होतं त्याचं हे केलं ना.
अगं त्याचं ते काय म्हणला, त्याचं स्टार्टरचं खोलावं लागेल म्हणला, स्टार्टरचं फुल बघावं लागेल काय झालंय का, स्पार्क काय झालाय का, खराब झालाय का. मग ते खोलल्याशिवाय मला काय कळणार नाही, वरनं काय कळणार आत खोलल्याशिवाय. आतलं माहिती आहे का काय भानगड आहे काय नाही.
मग आता ते खोलायचं म्हणलं तर ती काय काय म्हणलं बिचारा माहितीये का, असं चांगला 9 9:30 वाजतेला तुम्हाला. आता 9 9:30 वाजेपर्यंत बसायचं का त्या तिथं?
आता काय नाही.
बसायचं होतं का 9 9:30 वाजेपर्यंत तिथं? सांग बरं तुम्हाला.
कुठच्या गाड्या त्यांना असते त्या घेतलेल्या त्यावेळी देवाला.
अहो मला मान्यता आहे त्या गोष्टीची सगळ्या, पण आता 9 9:30 वाजता आपल्या तर तिथं थांबून जमत का?
नाही ना, त्यासाठी मग
त्यामुळं तुम्हालाच मी काय सांगते, तुम्ही किती पण गाडी तिथं नीट करून आणून लावून ठेवा, फक्त तिथं लावून ठेवा. तुमची त्या एका गाडीचं कशी तुम्ही अख्खी बरबादी करून टाकली, तिथं लावून टाकली त्या हापशापाशी, तसं ह्या गाडीचं सुद्धा होणार आहे. कारण की इंजन चालवणार माणसाला जर तुम्हाला सांगते आता ही मशीन, आता हे मशीन सुद्धा आपल्या सर्व्हिसिंगला आलेलं आहे, मशीन बी एकदा सर्व्हिसिंग करून आणायची. हे मशीनला ब्लाऊज ही शिवाय नसल्यामुळे ही मशीन बंद आहे, ह्याला तेल पाणी नाही जास्त, बरोबर का? मग ही मशीन जास्त किती आवाज मारते, नीट चालते का? चालते का नीट? मग त्याला जर तेल पाणी रोजच्या रोज नसल, त्याचं फिल्टर होतं हो नाही होणार सगळं, त्याचं इंजन नाही चालू राहिलं, ती गाडी काय चालणार आहे का परत?
नाही.
आपण आठवड्यातनं जर एकदा त्या गाडीला काढायचं म्हणलं तर ती गाडी त्रास देणारच आहे की चालायला.
नाही की.
मग आता माणूस जर एका जागी वाढतीवर झोपून राहिला आणि त्याला जर एकदम उठवायचं म्हणलं, त्याचं काय कंबारटा असं तट होणार आहे का लगेच? नाहीच होणार ना, ते वाकडं तिकडंच की असं पडणार. त्यामुळे ते वाहन आहे, मग वाहन आपल्या हातात आहे, ते कसं चालवायचं कसं ना. आता ह्यांना आता मी आपली कामाला जात होती त्या टायमाला मी जात होती गाडी घेऊन, मग होत होतं त्या गाडीचं रनिंग चालू राहत होती.
हो.
पण आता मी काही मोकळा तर जाऊन हिंडू का त्या रस्त्यानं, इकडची तिकडं आणि तिकडची इकडं, जमाल का ते?
एक राऊंड मारते.
हा एक राऊंड काय अहो तुमची तुम्हाला काय नवऱ्याच्या समोर खरंच माझी अकलच बंद आहे बाबा. एक राऊंड मारायचा. हा?
मारायला.
हा, म्हणजे माणसाला मोकळ्यातच गाडी हिंडती, चार लोक आहेतच की काय बी बोलणार.
म्हणायचं पेट्रोल आम्हाला पेट्रोल लय झालंय म्हणायचं, म्हणायचं पेट्रोल लय झालंय आम्हाला.
पेट्रोल लय झालंय.
ते थोडं काम आहे बरं का बाबा बहिणीनो, ते थोडं किरकोळ काम जे करून घ्यायचंय आपल्याला. ते काय किरकोळ काम केलं म्हणजे परत गाडी ताप देणार नाही ना. ते किरकोळ कोठा तिने कोणी काढायचं.
किरकोळ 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 म्हणून त्या गाडीला 5000 रुपये खर्च केला, 5000. थोडा सोडा नाही, किरकोळ किरकोळ म्हणूनच. आणि आता बी किरकोळ किरकोळ म्हणून सगळ्यांना आका इंजन खोलून ठेवा ती. असा दणका बसल का नाही मग बघा. काय सुद्धा नाही, गाडी इतकी भारी चालत होती ना ती. मी त्या वरकुट्याला घेऊन गेली होती आणि फक्त 10 रुपयात गाडी नीट करून आणली होती मी, फक्त 10 रुपयात. त्यानं ती मूठ खुलली, त्या मुठाचं तिथं ऑइल केलं, टाइम लावला, परत त्याचं पेट्रोलचं कमी केलं. फक्त 10 रुपये बिचारानं घेतलं माझ्याकडून, फक्त 10 रुपये. 10 रुपयाच्यावर 1 रुपया सुद्धा नाही घेतला आणि काय भारी गाडी चालत होती. हा, परत आणली तिथं गाडी खुलली, ते ह्याच्याकडून नेऊन ते फिटर, कुठला फिटर गाठलेला आहे काय त्यांचे त्यालाच माहिती, त्या फिटराकडे नेऊन ती गाडी ही केली, काय केली, खुलली गाडी. ती फिटरापासून जी खुलून झाले खडखड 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 धड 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 असंच करायला लागली. लागली का नाही खडखड धड धड लागली ते काय करायला? ती गाडी खोलल्यापासून ती गाडी तशी करायला लागली. बरं आता झालं, त्याला टायर बी टाकला आपण, हा त्याला बॅटरी बी टाकली आपण, 1700ची बॅटरी टाकली. टाकली का ना? कितीची बॅटरी टाकली?
हो, 1700 रुपयाची बॅटरी ती गाडीला.
त्या टायमाला मला बॅटरी टाकायचं तेव्हा मला म्हणलं की अगं 1200 का 1300 रुपयाला बॅटरी बसती या आणि बॅटरीला टाकावी लागल. 1700 रुपये बॅटरीला घेतलं, 1700 रुपये, थोडं थोडं नाही तर 1700 रुपयाची बॅटरी घेतली ती. 1700 रुपयाची बॅटरी घेतली आणि टायर 1600 गेलतं ना, काय कमी त्या टायरला, टायर आणि टोपाला किती पैसे गेलतं?
हो, 1600,
1600 रुपये. किती झालं पैसे?
1700, 1600,
काय कमी झालं ना 4000कडं.
हो,
हा, 4000 रुपये गाडीचा खर्च करून घेतलेला आहे ते. आणि 4000 रुपये गाडीचा खर्च केला, घरी राहिलं.
4, 5.
तुम्हाला सांगते कामाचं 4-5 दिवस भरायचं की हमखास शनिवारचा खडा आहे त्या गाडीसाठी. शनिवारचं घरी राहायचं की निघालाच गाडीला घेऊन. तरी पण मी असं दाबायचा प्रयत्न करते, नाही जाऊ देत, तरी पण तुम्हाला सांगते डोळा हुकून चुकून ती गाडी घेऊन जाणारच. कुठं? ते ह्याला गाडीच्या गॅरेजमध्ये भेटवायला, गॅरेजवाल्याला. अहो पैसे किती जाते ते, किती पैसे नाही. अहो आपण करून खाणारे माणसं. आता ज्वारी आणली तो का तिथं ज्वारी आहे, बघू इकडे घ्यावं ज्वारी. 50 रुपयाला किलो ज्वारी सुद्धा खायला, 60 रुपयाची आहे कशी, 120 रुपयाची आणली कितीची आहे? 50 रुपयाची किलो, 100 रुपयाची आहे ज्वारी.
हा का हे आणले ज्वारी. आपण किलो न खाणारे माणसं, आपण गरीब लोक आहे, आपण काय जहागीरदार लोक नाही, आपण मिडल क्लास लोक आहे. हा एक रुपया एक एक रुपया आपण जमा करून बचत करून खाणारी माणसं आहेत. आपण काय प्रॉपर्टीवान आहे का? आपण काय करोडपती लोक आहे का?
नाहीच ना.
का आपल्या बापदादाने कमवून ठेवलेलं आहे लय मोठी धनसंपदा, तीच करून खात होती बिचारे, तर आपल्याला काय कमवून ठेवणार आहे ती? मग पैसा कुठं वय खर्च करायचा कुठं नाही करायचा ह्याचं पण आपल्याला नॉलेज पाहिजे ना सगळ्या गोष्टीचं. कवर तुम्हाला बडबड करायचं, कवर मी सांगायचं समजून. आणि मी जर काय सांगायला लागलं तर माझ्यावरच असं बाह्या फुगून येते, तर मलाच भांडाय उठतात. अरे देवा म्हणते करा तुमच्या तर मनाने तुम्हाला काय करायचं ते. मग कवर बोलायचं, कवर चालायचं. आपण बोलून जर समोरच्या माणसाला जर कळत नसल. आज माझं आहे ना लय डोकं हल्लं, कशामुळे हल्लं माहितीये का? जाऊन नाही ना 2 तास मी तिथं बसली, 2 तास. आता समोरच्या गाड्या घेतलेल्या काय ती ठेवणार आहेत का? समोरच्या गाड्या ती घेणारच. 2 तास मला तिथं विचारायला बसवलं, त्या गाडीपाशी राखान बसल्यावर बसला, काय नुसतं काय टाइम का काय लावून घेतला काय जुनं बाय असं. तर त्याला जाऊ द्या मोर. आता ते फंगल इन्फेक्शनचं एक नवाल दिवाट झालेला आहे. त्या भाऊजाईचं काय म्हणणं आहे, भाऊजाईचं बाया भाऊजाईने व्हिडिओ टाकलेला आहे. त्या भाऊजाईचं काय पूर्ण व्हिडिओ नाही बघितलेला मी काय, पण तिच्या टायटलवरनच कळतंय आपल्याला तिच्या मनात काय आहे आणि काय नाही ती. आता सकाळच्याला मी एक व्हिडिओ टाकलेला होता की राजाला म्हणलं की येऊ नको बाबा, तर कशा येऊ नको, आमच्या मायाच्या पोटे आहे, आमोशा पौर्णिमा आहे, शनिवार आहे. आणि कितीतरी भारी मी त्या व्हिडिओमध्ये बोलली, काय तिचा जास्त उल्लेख केलाय का, तिला वाईट वक्त बोललाय का? अगं ह्यांचं कसं आहे माहिती का, 4 शब्द जर ह्यांना सांगायचं म्हणलं का नाही, कधी लो ऐकणारे माणसं नाही ती अजिबात, कधीबात चांगलं चुंगलं ऐकणारी माणसं नाही ती ही. हां, आणि आपण गेलं इथं एक जर सांगा गेलं का नाही, ही बॅकच उठावणारी माणसं आहे ती. आपण एक जर बोललं का नाही तर ही दुसराच अर्थ काढणारे माणसं आहेत. तर मी काय म्हणलं, आमोशा पौर्णिमा आहे बाबा, कशाला लेकरा बाळांसारखं करायचं, जावळाचं लेकरू आहे. हां, आणि ह्यांना काय वाटेल ह्याला, म्हणजे ह्याला जर कसं वाटतंय माहिती आहे का, मी लेकरू पैदा केलं की मी हवेत उडायला मोकळीच झालेली आहे, कुठे इकडे चला तिकडे चला, इकडे जावा तिकडे जावा. अगं वार सण आमोशा पौर्णिमा काय आहे का नाही? हां, आमोशा पौर्णिमा, हां लेकरू आहे जावाळाचं, बारकी लेकरं, आणि एवढं काय लय वर्णना का नाही बोलतीच का? कुशालाच म्हणते बाया की दोघी नंदाच्या दारात जाणार नाही ना, आम्ही रोगी माणसं आहे. कुठल्या टायमाला का तुला रोगी म्हणलं आम्ही? हा बोलायचं म्हणून काय पण कशी बोलतीस तर तोंडाला येईल, तुझ्या तोंडाला काय आळा मेळा आहे का नाही तुझ्या जिभेला? जी जिभेला येईल तीच कशी बोलतीस? जी तोंडात येईल ती बोलती बाया, आणि जी उचलती जीवन लावती टाळायला. आम्ही कधी म्हटलं का बाया तुला रोगाची माणसं आहे म्हणून तू उगाच काहीतरी बोलायचं म्हणून बोलतीस का काय? हा, आणि राहिला रोग, रोग काय ती कसला बी रोग, किती बी मोठी महामारी असू दे, त्याच्यावर जर टायमाच्या टायमाला इलाज केला ना तर ती रोग आहे ना जाग्यावर नष्ट होत असतो, जाग्यावर जळत असतो, माहितीये का?
काय म्हणते माझ्या इकडं कधी तुला म्हणलं की माझ्या इकडं आलं म्हणून तुम्ही माझ्याकडं आला म्हणून मला तसं झालं आणि हे झालं ते झालं. मी काय म्हणलं, राजा बी इथं होता आणि मी कामाला जात होते तिथं पण बायांना होतं, पण नेमकं कुणाच्या वासान झालं हे मला माहित नाही म्हणलं. माझ्यामुळं कुणाला नाही झालेलं, उलटं कुणामुळं मला झालं हेच माहित नाही म्हणलं मला. फंगले अगं त्याच्यावर इलाज पण आहेत, नुसतं टमा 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 बोलायचं. हा स्वतःच्या बी मनात स्वतःच्या बी मनात गलत फ्रेमी निर्माण करून घ्यायची, त्या भावाच्या बी मनात निर्माण करून घ्यायची. बहिणी अशा म्हणतात, त्या बहिणी तशा म्हणतात, त्या कवर सांगा ती शिकवते तरी त्या भावाला तरी. हा होय ग, उगं काय बोलत नाही म्हणून तुझ्याच मनाचं कवर चलू द्यायचं असं बोललंय का? बाकी जरा नीट नाटका व्हिडिओ तुझ्याविषयी काय बोललंय माणूस काय नाही बोललं. हा उलटा आम्ही तुझ्या भावांची काळजी करतोय, तुझी काळजी करतो, त्या लेकरांची काळजी करतोय, बारक्या चिरका तुम्हाला नाही काय उठसूट उठर चिंता ते धंदा असं काम आहे तुमचं बाय. तर चल बाई, एका ताईनं मला विचारलं होतं की तू कुठले हे लावते टूप लावते ते सांग योगिता. तर हो का हे आहे हे आव्याला त्या टाकाची टूप आणलेली आहे हो का हे, पण ह्याच्या टुपाचं नाव काय आहे काय मला काय कळा नाही. हे आहे इंग्रजीमध्ये नाव, पण बघू ह्याचं मी हे का नाही नाव बघीन मी. ती माझी एक मित्रीण आहे ना, ती मला वाचून देते इंग्रजी, जर कधी मध्ये जर असं वाचायचं म्हणलं तर मित्रीण आहे माझी एक, ती वाचून देते, गुगलीन वाचून देते. त्या गुगलीनीला वाचायला होती काय आहे काय नाही ती नेमकं काय आहे त्या टुपाचं नाव ती मग सांगेन मी ताई. हो माझं खरं तर मी तुम्हाला दाखवलं ना व्हिडिओमध्ये. माझं बी काय झालं मग झालं माझ्या पायाला, पण आता कधी मध्ये हे का ना असं आबाळ आलं किंवा जास्त ते पाण्यामध्ये जर जास्त ती पाय ही माझा भिजला तर मला असं कधी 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 आहे ना असं गुदगुदू करताना असं खाजावतं नुसतं खरा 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 खाजू वाटतं, रक्त निघस तोपर्यंत खाजू वाटतं ते फंगल इन्फेक्शन. पण त्याच्यावरती मी इलाज पण करते, त्याला वेळेच्या वेळा त्याला मात पण दिला मी त्याच्या त्यावेळेस माझं ती जागेवर जळलेलं आहे माहिती आहे का. मी कुठं त्यालाच घेऊन घेऊन नाचत बसले. आता ते सपट सपट मलम ही पण एका ताईनंच म्हणले की सपट मलम हे आणू, मग सगळं मलम आणून बघितलं, ते सगळं मलम लावून शाने बघितलं, पण काय फरक नाही पडला. शेवटी त्या आव्याच्या टुपानं आव्याचं लागलं होतं ते जागेवर जखम जळली होती, ती जर शेवटी मी टूप वापरले तेव्हा मला आहे का नाही जागेवर ती नष्ट झालं, म्हणजे जागेवर ती हे झालं जरा असं
बसलो.
बसलं बसलं जागेवर. आता कधी मध्ये कधी मध्ये का नाही असे नुसते बारक्या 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 त्याला फुटकुळे येते त्या, मग खाजवायला लागतं, मैदाळ खाजावतं, रक्त निघतोपर्यंतच मी तर खाजावते, ते खाजावलं का नाही मग ते टूप लावत असते, मातीत गेलं तिकडं. आणि कवर जास्त तुम्हाला सांगते जास्त जास्त आता त्या राजाला मैदाळ पर हाताच्या तळात एक ह्या इथं दवाखान्यात आला होता, इंजेक्शन केलं, परत त्याला चांगलं चांगल्या गोळ्या गोळ्या औषध दिलं तर फरक पडला होता. कुठे त्या पिटकी शिरला का कुठं बाय ते गेला ते तिकडं कुठं हो काय त्या गावाचं नाव घेतो ती, ते आज गेल्याला कुठं गेलतं ते कळवायचं तिकडं त्या दवाखान्यात पिटकेश्वर का काय त्या गावाचं नाव घेतोय ते, त्या गावाला गेलं तिथं बी बऱ्यापैकी फरक, पण एकदा गेलं की परत त्या दवाखान्याचं तोंडच बघायचं नसतं, असं असतंय बाई. तेव्हा आपल्याला फरक पडत, आपले लेकरं बाळ आहे ती बारकी बारकी.
इंजेक्शन.
एकामेकाचं इन्फेक्शन
इन्फेक्शन लय बेकार, मोठ्या माणसाला सण होण्याचं आहे, बारक्या लेकरांना कसं सहन करायचं ते. त्या दृष्टिकोनातून मायाच्या पोटी आम्ही सांगायला गेलो. आणि मायाच्या कधीच आमच्या मनात पाप कपट कधीच नसतंय. जे काय असेल ते स्पष्ट स्पष्ट बोलायचं, जे काय असेल ते स्पष्ट स्पष्ट बोलून टाकायचं. आधीच भावाच्या मागं आहे शनिवारचा येडा, हां शनिदेवाचं काय आहे आणि काय नाही ते बघायला नको का, ते कुणी बघायचं? हां एखाद्या ब्राह्मणाकडे जाऊन काय होतंय काय नाही, बाबा काय आहे शनिदेवाचा येडा, काय आहे महाग ग्रहमान, बघायचं कुणी बघावं ना त्यांनी.
ज्वारी का चांगली?
हां
ज्वारी का चांगली? बारीक चुनरी पण चांगली.
हे नाही, ह्याला काय म्हणते त्याला, मालदांडे नाही ज्वारी, ही मालदांडे राहिले पहिल्यासारखं राहिले काय ओरिजिनल?
नाही आता काय सांग.
डुप्लिकेट खेळ, खायचं मन खायचं आणि जगायचं म्हणून जगायचं असा खेळ आहे आजकाल. हे उपयोग नाही.
पहिली वांगी किती होती ओरेंज, आता राहिले का वांगी तरी? औषध मारून सगळं त्याचं हे घालायचं.
ते कोणत्या औषधाचा सगळा जळाखेड केलेला आहे, औषधानं तर माणसं मरायला लागली.
आणि तिकडं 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 मारून डायरेक्ट पाठी पंप आहे त्यांच्या.
लय अवघड झालं त्या औषधानंच.